उलटा पुलटा.
हॅलो, चिकू पिकूचा हा सहाव्या वाढदिवसाचा स्पेशल अंक आहे. मगाशी मुक्तानी सांगितलं तसं हा उलटा पुलटा अंक आहे. कव्हर पासूनच उलटा पुलटा ही थीम सुरू होते. म्हणजे कसं, तर कव्हर जर तुम्ही बघितलं तर जमिनीचा भाग वरती आहे, जमिनीमध्ये राहणारे प्राणी इथे आहेत आणि झाडाचा वरचा जो भाग आहे तो खाली आहे. अंक जेव्हा आपण उलट करून बघू तेव्हा चित्रामधली मजा सुद्धा तुम्हाला दिसेल. चित्र बघून गप्पा मारायला, चित्रातले छोट्या छोट्या गोष्टी बघायला सुद्धा खूप मजा येणार आहे. अजून एक गंमत म्हणजे अर्धा अंक जो आहे तो पुढून मागे म्हणजे नेहमीसारखा सुरू होतो, पण उरलेला जो अंक आहे तो वाचण्यासाठी तुम्हाला अंक उलटावा लागणार आहे आणि तो मागून पुढे सुरू होणार आहे. त्यामुळे काही जणांना वाटू शकेल की अरे ही काहीतरी डिफॉल्ट कॉपी आली आहे का काय, पण ही डिफॉल्ट कॉपी नाहीये, ही अंकातलीच मजा आहे. उलट पुलट अशा खूप गोष्टी अंकामध्ये आहेत. चिकू पिकूची गोष्ट जी आहे ती तुम्हाला आधी या बाजूनी वाचायला लागणार आहे आणि मग मध्ये पोचल्यानंतर पुन्हा अंक पलटून इथून सुद्धा तुम्हाला ती गोष्ट सुरू करावी लागणार आहे. सो अशी गंमत जम्मत आहे अंकामध्ये. हा सहावा वाढदिवस आहे, त्यामुळे चिमणी चित्रमध्ये सहा आकडा वापरून चित्र काढण्याची ऍक्टिव्हिटी सुद्धा आभाताईंनी दिलेली आहे. जादूची पॅन्ट ही माझी या अंकातली सगळ्यात आवडीची गोष्ट आहे, कारण या गोष्टीमध्ये की नाही एक मिस्ट्री आहे. गोष्ट जेव्हा शेवटी पोचेल तेव्हा मुलांना शोधून काढायचंय की पुढे काय झालं, तर ते बघताना सुद्धा हा अंक एकूणच मुलांबरोबर आपण जेव्हा बघू तेव्हा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला एक्सप्लोअर करता येणार आहे. सहावा वाढदिवस हा आमच्या सगळ्यांसाठीच खूप स्पेशल आहे, त्यामुळे हा अंक सुद्धा खूप स्पेशल झाला आहे. वाढदिवस म्हणजे सगळ्यांसाठीच, मुलांसाठी तर खूप आनंदाचा दिवस असतो. त्यामुळे चिकू पिकूचा वाढदिवस म्हटल्यानंतर खूप रंग, खूप ब्राईट कलर्स, चित्र सुद्धा खूप छान झालेली आहेत आणि गोष्टी सुद्धा कमाल आहेत. उलटसुलट भाषेची सुद्धा एक गोष्ट आहे. डिटेक्टिव्ह मीनाची ऍक्टिव्हिटी सुद्धा अंकामध्ये दिलेली आहे. अजून एक खूप छान गोष्ट या अंकातली म्हणजे या अंकामध्ये चार कविता आहेत. त्या कविता ऑडिओ स्वरूपात सुद्धा अंकात दिलेल्या आहेत. शांता शेळके यांची पंपूने केले साबणाचे फुगे ही खूप सुंदर कविता आहे, काही जणांना ती माहीत पण असेल, तर ती सुद्धा अंकामध्ये आहे. त्याचा ऑडिओ सुद्धा दिलेला आहे, त्यामुळे स्कॅन करून तुम्ही ऑडिओ ऐकू शकता. ही कविता आमच्या घरात तर खूप पॉप्युलर कविता आहे. माझ्या दोन्ही मुलांना ही कविता आवडते आणि आंघोळ करताना आपण जेव्हा साबणाचे फुगे करतो तेव्हा ही कविता म्हणताना खरंच मजा येते. पंपूने केले साबणाचे फुगे, मोठे गेले पुढे, छोटे राहिले मागे. ही कविता पूर्ण, याचा ऑडिओ सुद्धा दिलेला आहे अंकात, तर ती नक्की ऐका.
एकूणच अंकामध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या एक्सप्लोअर करायला, बघायला, एकत्रित मुलांबरोबर बसून अंक वाचताना मजा येणार आहे. ऑडिओ गोष्टी तर तुम्ही ऐकालच. गमती जमती अंकातल्या कशा वाटतात, हा अंक कसा वाटला, काय आवडलं, काही सुचवायचं असेल तर ते सुद्धा आमच्यापर्यंत नक्की पोचवा. अंक साधारणतः दोन तीन दिवसात मिळायला सुरुवात होईलच. अंकातल्या गोष्टी सुद्धा ऐका, कविता कशा वाटतात तेही सांगा. Thank you so much आणि चिकू पिकूला हॅपी बर्थडे.